नवीन निर्मित झालेल्या कायद्यानुसार वाहन चालक जर अपघात ठिकाणाहून पळून गेला तर दहा वर्षात शिक्षा व दहा लाखाचा दंड आकारण्यात आल्याच्या विरोधात वाहन चालकांनी बंद पुकारला आहे. यामुळे पेट्रोल पंपावरती पेट्रोल खरेदीसाठी गर्दी वाढत आहे.
पहिले?
माझं नाव आहे बाबासाहेब साहेबराव सवाणकर.
हं. प्रॉब्लेम काय आहे नेमका? पेट
हे ड्रायव्हर लोकांचा संप आहे, त्याच्यामुळे ट्रान्सपोर्टला प्रॉब्लेम येणार आहे.
हं. अच्छा.
त्याच्यामुळे माल जर गाड्या आडवाडवी केली रस्त्यानं तर गाड्या येणार नाही, त्याच्यामुळे गर्दी आहे.
अच्छा, अच्छा, अच्छा.
हा, ते माल संपलेला आहे आता बाकीच्या पंपावर, आमच्याकडे आहे भरपूर माल.
म्हणजे अफवा फैलल्यामुळे लोकांची गर्दी जास्त वाढलेली आहे समजा, की बाबा ट्रान्सपोर्ट बंद राहणार त्यामुळं मग समजा आहे की नाही?
अफवा फैल्यामुळे लोकांची गर्दी जास्त वाढली. हा, ट्रान्सपोर्ट बंद राहील बंद राहील, पण आमच्याकडे आज गाडी खाली केली आम्ही, आज बी गाडी केली आणि आम्हाला आज बी गाडी पाठवायची, म्हणजे गाडी येणार आहे आमची.
आणि तुम्हाला कंपनीच्या गाड्या असल्यामुळं तुम्हाला.
आम्हाला काही कंपनीकडून काही नाही, आम्हाला या कंपनी नाही, काही विषय नाही, आम्हाला कंपनीच्या गाड्या भरणार आहेत आम्ही.
सध्या आपल्या पेट्रोल पंपवर किती दिवस?